आज पुणे येथे चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेच्या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश माननीय सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे श्री दीपक तावरे यांनी चिपळूण नागरी सहपतसंस्थेच्या विरोधात झालेल्या तक्रारीची दखल घेऊन श्री शिकलकर व श्री विकास हादवे यांच्या तक्रारीनुसार सदस्य समिती नेमून चिपळूण सहकारी पतसंस्थेच्या चौकशीचे आदेश दिले होते. त्याचा अहवाल देखील तयार झाला होता. परंतु मध्येच राज्यमंत्री पंकज भोईर, गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार महाराष्ट्र शासन यांच्या यांनी या अहवालास स्थगिती दिल्यामुळे सदर गैरव्यवहारामध्ये खूप काही गोडबंगाल होत असल्याचा तक्रारदार अकबर शिकलकर यांनी संशय आलेला आहे. त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितले की जर कधी शासकीय पातळीवर मला न्याय मिळाला नाही तर मी हायकोर्टामध्ये पी आय एल दाखल करणार आहे. वेळोवेळी पतपेढीच्या पैशाचे अपहाराबद्दल तक्रार अर्ज व आंदोलने करून देखील शासन दरबारी याची दखल घेतली जात नाही. शेवटी मला हायकोर्टात जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही, असे तक्रारदार अकबर शिकलकर यांनी सांगितले.
नमस्ते पत्रकार बंधूंनो, आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण असं आहे, मी सातत्यानं दोन वर्षापासून चिपळूण नागरिक सहकारी पतसंस्था याच्यावरती ह्याच्यामध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत मी पाठपुरावा करत आहे. माननीय सहकार आयुक्त, जिल्हा निबंधक, राज्यमंत्री, मंत्रालयापर्यंत जाऊन आलो, बरेचसे आंदोलनं केली. या आंदोलनाच्या दरम्यान चिपळूण नागरिक पतसंस्थेमध्ये नातेवाईक, कर्मचारी यांनी लाखो करोडचे कर्ज उचललेले आहेत आणि त्यांच्या ह्या अहवालामध्ये हे कर्ज दिसत नाही. म्हणजे गोरगरिबाला आज पैसा मिळत नाही, पण एका साधारणतः कर्मचाऱ्याला पाच पाच दहा दहा कोटी रुपये कर्ज मिळते. ह्या घोटाळ्याच्या संदर्भात मी सहकार आयुक्त, राज्यमंत्री यांच्यापर्यंत सातत्यानं पाठपुरावा केला आहे, तरी सुद्धा मला न्याय मिळत नव्हता. आणि मी सव्वीस जानेवारीला एक आंदोलन केलं, त्याच्यापूर्वी मी आत्मदहनाचं केलं, चिपळूणमध्ये सहकार आयुक्त डी डी आर कार्यालयाला आंदोलन केलं, तरी सुद्धा दखल घेतली नाही. पुण्यामध्ये सहकार आयुक्तांचं मेन ऑफिस आहे, माननीय दीपकजी तावरे साहेब त्याचे आयुक्त आहेत. मी त्यांना वारंवार या गोष्टीची तक्रारीचा दखल घ्या, मी स्वतः खातेदार आहे त्या पतसंस्थेचा, सभासद आहे. माझं सभासदत्व रद्द करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला, पण तसं करता येत नाहीये त्यांना. मला कुठलीही कल्पना दिलेली नाहीये, कुठलंही कारण देऊन ते मला म्हणतात की तुम्ही मी तुमचे घोटाळे बाहेर काढलेत आता, त्यामुळे ते मला सभासदत्वातून दूर करायचा प्रयत्न करतायत. त्यांना असं करता येत नाहीये. ह्या पतसंस्थेमध्ये कर्मचाऱ्यांच्या नावावरती पाच पाच दहा दहा कोटी रुपयाचं कर्ज दाखवलेलं आहे. हा पैसा सर्वसामान्य नागरिकांचा आहे. ह्याच्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये बँक व्यवस्थापन डुप्लिकेट नोटा वितरित करताना मानखुर्द ब्रँचला सापडला. त्यांनी सखोल चौकशी केल्यानंतर ते कनेक्शन चिपळूण आणि रत्नागिरी पर्यंत आलं. त्या नोटा बँकेच्या माध्यमातून वितरित केल्या जात होत्या. परत मी आंदोलन केल्यानंतर सव्वीस जानेवारीला सहकार सचिवांनी त्याच्यावरती चौकशीचे आदेश माननीय आयुक्तांना दिले. त्यानंतर त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली. समितीचा अहवाल दोन महिन्यात चालू होता. अहवाल पूर्ण झाला. त्यानंतर माननीय राज्यमंत्री पंकज भोईर साहेबांनी त्याला स्थगिती दिली. मी तक्रारदार आहे.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो सहकार आयुक्त त्यांचा तो अहवाल तयार करतायत आणि तो शेवटच्या टप्प्यात कुठेतरी निर्णयावर येतोय आणि राज्य सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतंय.
येतोय. काही संबंध नसताना राज्य सरकारने उलट मी जनतेचा पैसा वाचावा म्हणून मी पाठपुरावा करतोय. माननीय पंकज भोईर साहेबांनी त्याला स्थगिती दिली दोन महिन्यानंतर.
म्हणजे मंत्रालयामधून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय का?
प्रयत्न केलेला आहे. इथं कुठेतरी आर्थिक देवाणघेवाण झाली असेल शक्यता वर्तवण्यात येते.
इथे
त्या स्थगितीमध्ये तुमचं काय रोल होता का? म्हणजे तुम्हाला विचारलं गेलं का?
मला मी स्वतः तक्रारदार, मी आणि विकास हादवे आम्ही दोघांनी सातत्याने पाठपुरावा केला. तर त्याच्यावरती आम्हाला कुठलंही आम्हाला पत्र नाहीये किंवा आम्हाला चौकशीमध्ये सामील करून घेतलं नाहीये त्यानं. आणि माननीय सहकार मंत्र्यांनी डायरेक्ट त्याला स्थगिती दिली. त्यानंतर मी सहकार आयुक्तांना आणि राज्यमंत्र्यांना पत्र पाठवून सदरची स्थगिती उठवण्यासाठी बरेच पत्रव्यवहार केले.
आपण मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना याच्या संदर्भात काय हे केलंय का?
माझे पत्र माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीपासून मुख्यमंत्री दोन्ही, उपमुख्यमंत्री दोन्ही, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, राज्यमंत्री पंकज भोईर या सर्वांना मी पत्राचा व्यवहार केलेला आहे.
तर पन्नास शाखापैकी साधारण सोळा शाखा ज्या ह्या तोट्यात चाललेल्या आहेत, तरी पण तरी पण याच्यावर डीडीआर सहकार आयुक्त कोणतीही कारवाई करत नाही.
ह्या सोळा शाखा काहीच कारवाई करत नाहीये. मी त्याचे ज्या लोकांना तुम्ही कर्ज पुरवठा केलाय त्याची माझ्याकडं लिस्ट आहे, पण त्यांच्याकडे लिस्ट नाही. आवाच्या सव्वा ज्यावेळेस तुम्ही नातेवाईकाला कर्ज देऊ शकत नाही त्यांच्या नावावरती पाच पाच दहा दहा कोटी रुपयाची कर्ज आहे. आणि एका एका कर्मचाऱ्याला ज्याला पंधरा हजार पगार आहे त्या नावावरती पाच कोटी रुपयाचं दोन कोटी रुपयाचं कर्ज दाखवलेलं आहे. हा पैसा जनतेचा आहे. मी पाठपुरावा करतो, त्याला तुम्ही स्थगिती कशा संदर्भात दिली? माझं एकच म्हणणं आहे की ह्या पतसंस्थेची औसायक नेमून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ही पतसंस्था बुडण्यापासून वाचून सामान्य जनतेचा पैसा परत मिळाला पाहिजे. यासाठी मी एक जुलै आता एक जूनला जुलैला मी आत्मदहनाचं आंदोलन केलं मंत्रालयासमोर. मला तिथं अरेस्ट झाली, माझ्यावरती केस झाली, ते मी आंदोलन पुढे नेलं. त्यानंतर मला आश्वासन देण्यात आलं की आम्ही चौकशी चालू करू. त्यानंतर मी आता काल चार तारखेला जाऊन मंत्रालयामध्ये माननीय पंकज भोईर साहेबांच्या पीएनना भेटलो. त्यांना परत पत्र दिलं की मी याची चौकशी तुम्ही पुन्हा करा आणि स्थगिती उठवा आणि स्थगितीमध्ये आम्हाला हा इन्व्हॉल्व करा. आमची तक्रार अर्ज आहे, त्या तक्रार अर्जावरती तुम्ही बघू शकता. तरी मला आजपर्यंत त्यांचं कुठलंही पत्र आलेलं नाही ह्याच्यामध्ये.
आता तुम्ही असं म्हणताय, प्रशासन अधिकारी लोक शेवटच्या टप्प्यात अहवाल तयार करतायत, त्याच्यातून मंत्रालयातून काही मंत्री याच्यामध्ये हस्तक्षेप करून स्थगिती आणतायत. तुम्हाला यांच्याकडून न्याय मिळाला असं वाटतंय का या स्थगितीला?
जर ह्यांनी मला न्याय नाही दिला, ह्यांनी पतसंस्थेला का पाठीशी घालायचं, असं माझा माननीय पंकज भोईर साहेबांना आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा हा प्रश्न आहे की मी चांगल्यासाठी तुमच्याकडं न्याय पाठपुरावा करतोय, तुम्ही ह्याला स्थगित द्यायचा काय संबंध आहे?
आता जर कधी या दोन्ही बाजूंकडून म्हणजे मंत्रालयातून म्हणा किंवा सहकार आयुक्तांकडून याच्यामध्ये तुम्हाला जर कधी व्यवस्थित न्याय मिळाला नाही तर आपलं पुढचं धोरण काय असेल?
माझं पुढचं धोरण असं असेल, मी आता जनहित याचिका कोल्हापूर खंडपीठात दाखल करतोय. ह्यामध्ये मी सहकार मंत्री पंकज भोईर, सहकार आयुक्त, जिल्हा निबंधक आणि पुणे जिल्हा उपायुक्त त्यांनाही यात मी पार्टी करतोय.
ओके,
कारण मी जो पाठपुरावा केला त्याचे प्रूफ आहेत माझ्याकडं. ह्याच्यावरती मी तुम्हाला कुठलाही प्रेस कॉन्फरन्स घ्या, मला मागवा, मी तुम्हाला त्याचे प्रूफ देतो. आता एक पुरावा असा माझ्या हाती लागलाय, दोन हजार पंधरा मध्ये एका गटावरती एकोणतीस हेक्टरवरती त्या जमिनीची किंमत पन्नास लाखाच्या आत आहे, तिथे एक कोटी पस्तीस लाखाचं कर्ज दिलेलं आहे दोन वेळा. हा कुठला नियम आहे? आणि कुठल्याही कर्जदाराची केवायसी किंवा खातेदाराची केवायसी यांच्याकडे नाहीये.
म्हणजे सगळा भ्रष्टाचार त्या पतसंस्थेमध्ये चालू आहे. त्या प्रशा पतसंस्थेवर प्रशासक नेमावा किंवा न्यायालयाने तसे आदेश करावेत असं आपलं म्हणणं आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे की माननीय सहकार आयुक्तांनी आणि राज्यमंत्र्यांनी ह्या पतसंस्थेवरती सहकार अवसायक नेमून, प्रशासक नेमून त्याची सखोल चौकशी करावी आणि सामान्य जनतेचा पैसा तिथं वाचवावा, अशी माझी विनंती आहे. माझ्याकडून काही चुकत असेल तर मला सांगा. मी अजून कोण तक्रारदार असेल त्यांनी मला फोन करा आणि मला विचारा, मी तुम्हाला प्रूफ देतो की पतसंस्थेमध्ये कितीपर्यंत घोटाळा झालेला आहे. धन्यवाद, नमस्ते. इतक्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे की कर्मचाऱ्यांच्या नावावरती आज दीड ते दोन आणि पाच कोटीचे कर्ज दाखवलेले आहेत. नातेवाईकांच्या नावावरती ऐंशी नव्वद कोटीचे कर्ज आहेत. पतसंस्थेच्या नियमामध्ये असा नियम आहे की नातेवाईकांना कर्ज देताना त्याची केवायसी करणं गरजेचं आहे, त्याचं तारण घेणं गरजेचं आहे. असा कुठलाही प्रकार इथं झालेला नाही. त्याचे सर्व पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो. आणि माझं आता चार तारखेला मी माननीय पंकज भोईर साहेबांना एक शेवटचं पत्र दिलंय. त्याच्या अगोदर मी एक जुलैला आत्मदहनाचं आंदोलन केलं होतं. त्यातून मला मी त्यांना पत्र देऊन हे विचारलं होतं. तर तुम्हाला काय प्रश्न असेल तर मला तुम्ही विचारा की त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो.
मॅडम,
तुम्ही कशा संदर्भात आंदोलन केलं होतं आणि कशासाठी केलं? आणि तुम्ही जे म्हणताय की चिपळूण नागरी, असं तुम्ही फक्त चिपळूण नागरीला का ग्राह्य धरताय? अशा तर पतसंस्था बऱ्याच आहेत, तर चिपळूण नागरिकलाच का तुम्ही धरताय?
चिपळूण नागरिक पतसंस्थेचा विषय माझ्याकडं, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. बऱ्याच नागरिकांनी मला ह्याचा विषय दिलेला आहे.
तुमचं काय अकाउंट वगैरे आहे का?
मी स्वतः त्याचा खातेदार आहे, सभासद आहे. आणि मला खातेदार त्यांनी दोन वर्ष म्हणजे एक वर्ष होऊन गेलं मला, जुलैमध्ये मी खातं काढलेलं, जूनमध्ये का जुलैमध्ये मी घोटाळे बाहेर काढल्यानंतर त्यांनी मला सभासद नाहीये म्हणून मला पत्र पाठवलं त्यांनी, पण त्यांना तसं करता येत नाही, त्यासाठी तीन महिन्याची मुदत असते. त्यांनी तो कुठलाही नियम फॉलो केलेला नाही. आणि ह्या पतसंस्थेमध्ये आर्थिक घोटाळा झालाय ह्याचे पुरावे मला सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे मला मिळालेले आहेत.
एक मिनिट, तुम्हाला सभासद म्हणून काढत होते त्यामुळे तुम्ही म्हणजे सभासद म्हणून काढत होते म्हणून तुम्ही याला ब्लेम करताय का?
नाही, मी आधी सभासद झालो, मी घोटाळे बाहेर काढल्यानंतर त्यांनी आता मला जुलैमध्ये ते पत्र दिले. एक वर्षानंतर, दोन वर्षापासून मी पाठपुरावा करतोय, एक वर्षानंतर त्यांनी मला आत्ता एक महिन्यात मला त्यांनी पत्र पाठवले की तुम्ही खातेदार नाही म्हणून.
या संस्थेच्या पन्नास शाखा आहे असं तुम्ही सांगताय तुमच्या निवेदनामध्ये, त्याच्यापैकी सोळा ते सतरा पतसंस्था या दबगाईला आलेल्या आहेत.
हो, दब गायला त्या त्याचे मी तुम्हाला प्रूफ दिले.
त्या संदर्भात तुम्ही डीडीआर कडे वगैरे अर्ज केलेले आहेत?
मी माननीय जिल्हा निबंधक रत्नागिरी, तिथले निबंधक, परत पुण्याचे आयुक्त आणि उपायुक्त यांना मी सातत्यानं त्याचा पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी त्या गोष्टीची दखलही घेतली नाही. शेवटी नाईलाज तो मला मी अजून एक आंदोलन केलं आत्मदहनाचं, त्यावेळेस मला त्यांनी त्याच्यापासून अटकाव करून मी ते धरणे आंदोलन केलं,
तर ते जे आत्मदहनाचं आंदोलन केलं त्याच्यावर तुम्हाला अटक केली वाटतं.
अटक झाली मला. ते पण मी आता
त्याच्यानंतर आता त्याच आंदोलनाचा तोच विषय धरून आता अजून कोणतरी एक कार्यकर्ता तिथं उपोषणाला बसलाय त्या आणि त्याला वेटेज मिळतंय, असं तुम्ही सांगताय,
त्यांचा आता माझ्या ज्या आंदोलनावरती बऱ्याच जणांनी पेपर काढून त्या पतसंस्थेवरती एक्स वाय झेड पवार म्हणून काय तर नाव आहे, पण त्याचा माझा काही संबंध नाहीये.
त्याचं नाव काय तो जो बसलाय तो?
पण ह्याच्यावरती मी सातत्यानं मी आणि विकास हादवे आम्ही दोघांनी पाठपुरावा केलेला आहे या गोष्टीचा. आम्ही तो स्वतः आम्ही दोघं खातेदार आहोत त्या पतसंस्थेचे. मी, माझा भाचा, माझी मिसेस त्याच ऍड्रेसवर आमचं माझा व्यवहार त्या भागात चालतो, त्यांनी तो मला करून दिलेला आहे. पण ह्या पतसंस्थेला माननीय पंकज भोईर साहेबांनी स्थगिती कशासाठी दिली? तुमचा ह्यात काय हस्तक्षेप होता? हे सामान्य जनतेचा पैशाचा चालत.
म्हणजे सहकार खातं आणि मंत्रालय, सहकार मंत्रालय हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करताय, आपलं काय त्याच्यावर म्हणणं आहे?
हा, म्हणजे हे तर कुठं जर त्यांच्या आर्थिक व्यव देवाणघेवाण झालं किंवा राजकीय दबावपोटी हे त्यातून करताना मला दिसत आहे.
या पतसंस्थेवर कोण राजकीय लोक आहेत बॉडीवर जेणेकरून हे दाबण्याचा प्रयत्न केला जातो?
आता काय आहे, आता चिपळूण मधली जर अशी खबर येते की स्वतः कंपनीचे पतसंस्थेचे सीओ आहेत यादव मॅडम, त्यांचे मिस्टर राजकीय पक्षात असतात. ते पूर्वी काँग्रेसमध्ये काम केलं त्यांनी, त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस घेतला आणि आता तरी आम्हाला खबर मिळाली की एकोणीस तारखेला त्यांनी बीजेपीमध्ये प्रवेश केलाय.
म्हणजे जेवढे भ्रष्टाचारी लोक आहेत ती सगळी भाजपमध्ये जात आहेत, त्यांना काय त्याच्यामुळं स्थगिती याचमुळे मिळालेली आहे का?
हा, आता ते माझं एक्झॅक्टली तेच म्हणणं आहे की बीजेपीने हे काम सामान्य जनतेसाठी करावं, कारण जे घोटाळे करतात ते मंत्री आज बीजेपीमध्ये जातात.
आणि मुख्यमंत्र्यांना पण आपण निवेदन दिलंय,
तुमच्याकडे त्याचा काय पुरावा आहे का?
माझ्याकडे सगळे पुरावे आहेत त्याचे.
नाही नाही, बीजेपी जे तुम्ही आता पक्षाचं नाव घेताय, जेणेकरून तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेताय त्याचा काय पुरावा आहे का की ते बीजेपीचे आहे म्हणून?
मग बीजेपीने त्यांना राज्यमंत्री पंकज भोईर हे बीजेपीचेच मंत्री आहेत, त्यांनी कशासाठी संदर्भात ह्या पतसंस्थेला स्थगित दिली?
अच्छा, त्यांनी
ते मी त्यांना पत्र दिलं स्वतः त्यांना की हे जे स्थगित तुम्ही उठवून त्याची चौकशी चालू करा, आणि मी तक्रारदार असताना मला त्यात इन्व्हॉल्व न करता तुमची तुम्ही त्याची स्वतः तुमच्या दालनामध्ये त्याची चौकशी करताय, त्याची अदालत घेताय तुम्ही,
म्हणजे बेकायदेशीर सगळी चौकशी चालू आहे.
सगळी चौकशी चालू आहे.
यानंतर आपण काय करणार जर कधी शासनाने आणि आयुक्तांनी जर कधी याच्यामध्ये काही लक्ष घातलं नाही तर
आता मी मी आता आता मी काय करतोय, जनहित याचिका ह्याच्यामध्ये दाखल करतोय हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठामध्ये. ते
हायकोर्टाकडून आपल्याला न्याय मिळेल असं भरोसा वाटतोय?
मिळणार ना सर, शंभर टक्के मिळणार, कारण माझ्याकडे तसे पुरावे आहेत त्याचे. मी त्याच्यावरती आज पाठपुरावा करत आहे, तुम्हाला त्याचे मी करणार. ह्याच्यामध्ये मी सहकार आयुक्त, राज्यमंत्री आणि ह्या सगळ्यांना मी विरोधक करणार आहे, वादी करणार, प्रतिवादी करणार.
वादी करणार. धन्यवाद.